तर आज मस्तपैकी होणार आहे गवारीची शेंग सुकी आता. तर आता मी गवारीची शेंग आता सुकी करून घेणार आहे. तर त्यासाठी इकडे आता चांगली भाजून घेतल्या गवारी शेंग. तर त्याच्यात आता हळद आणि मीठ टाकले मस्तपैकी. तर सुकी गवारी शेंग करायसाठी मी इकडं लसूण थोडा घेतला या, इकडं कांदा घेतलाय बारीक चिरून, कोथिंबीर आहे. तर इथे मी आता लाल तिखट घेतलंय. तर मस्तपैकी आता कढई पण तापली, आता तेल ओतून घेते आता. तर जिरं आता चांगलं तडतडून दिलं, कांदा टाकून घेते. कांदा टाकला की लगेच लसूण टाकणार आहे. कांदा चांगला फ्राय करून घेणार आता. तर कोणी लसूण टाकतं, कोणी लसूण टाकत नाही, त्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न असतो. तर मी लसूण टाकलेला आहे. चटणी आता चांगली मिक्स करून घेते. आता गॅस कमी ठेवला आहे. जितका मसाला चांगला भाजेल तितका गवारी शेंग खूप टेस्टी लागते. तर बघा आता मस्तपैकी आता मसाला आपला भाजलाय. तर आता भाजून घेतलेली गवारीची शेंग टाकून घेते आता. तर चांगली आता एक जीव आता होऊन देते. मस्तपैकी आता मसाला आता गवारी शेंगाला लागला पाहिजे. कशी आता गवारी शेंग आधी मी फ्राय पण करून घेतलेली होती. तर आता झाकून ठेवते आता. तर आता पाच मिनटं होऊन गेली ती. मस्तच भाजी आता आपली शिजल्या गवारची शेंग. कोथिंबीर टाकून घेते आता. शेंगदाण्याचं कूट मस्तपैकी आता शिजवून देते. तर आता पाच मिनटात अशी शिजवून देते आता. तर आता बघते आता गवारीच्या शेंग शिजल्या का. मस्तपैकी शेंग शिजल्या, पाणी थोडंसुद्धा ओतलेलं नाही, कसं तेल सुटलंय बघा आता. कमी गॅसवर असं गवारी शेंग शिजत ठेवली होती.
आधी भाजून घेतल्यामुळं गवारी शेंग शिजायला काही वेळ लागत नाही आणि कवळे शेंगा असल्यामुळं. चला तर मग बाय, भेटू असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. आवडल्यास करा लाईक. मस्तच कोणाकोणाला आवडते गवारीची शेंग सांगा कमेंटमध्ये.